बसला तरी चालेल, काय
प्रॉब्लेम? तरी चालेल, काय अडचण नाही.
तात्पुरती तुमची प्रेस मीट. करायचं चालू. Hello, hello. प्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो आणि आभार मानतो की वेळेत तुम्ही हजर राहिला. अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे की आज छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत आहे, रयतेचे राजे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपल्या सातारा जिल्हा आणि छत्रपती राजे हा एक वेगळं नातं आहे. आज जगाला एक वेगळ्या प्रकारे इतिहास निर्माण करून देणारी ही सातारा जिल्ह्याची भूमी आहे. आणि या सातारा जिल्ह्याच्या भूमीतील आपण क्रांतिकारी पत्रकार आहात. मीही पत्रकारिता केली, मात्र आजचा जो विषय आहे हा मी एक शेतकरी पुत्र म्हणून मांडणार आहे आणि शिवप्रेमी म्हणून. अतिशय व्यवस्थितपणे हा कानाकोपऱ्यात विषय जावा अशी आपण सर्वांनी मांडणी करावी विनंती करतो आणि मूळ मुद्द्याला सुरुवात करतो. मी प्रेस नोटही दिलेली आहे तुम्हाला, त्याच्यात मी उल्लेख केला आहे. मी वार्ताहर म्हणून करत होतो, पहिले पत्रकारिता केलेली आहे. 1996 साली श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी खासदारकी लढवली. या वेळेला मी त्यांच्यासोबत प्रचाराच्या दौऱ्यात होतो. अशा वेळेला माझ्या मनात 1996 साली असं विचार यायचे की आपली भूमी ही फार क्रांतिकारी वेगळी सातारा जिल्ह्याची भूमी आहे. या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखादं असं स्मारक असावं, असा पुतळा असावा, असा शिल्प असावं, असं काही वेगळी शिवसृष्टी असावी, ती जगाला पाहावीशी वाटेल आणि इथं येऊन ती त्या असे एक वेगळी काहीतरी निर्मिती केली जावी असं विचार यायचे. मात्र लहान तोंडी मोठा घास होईल म्हणून त्याच्यावर कायम अभ्यास करत राहिलो, मुद्दे विषय लिहित राहिलो, स्वतःचे नोट्स तयार करत राहिलो. त्याला झाले 28 वर्ष आज. आजपर्यंत अशी वेळच आली नाही की असा एकदा परत मुद्दा मांडावा आणि कुणाच्या पुढं मांडावा असा व्यक्ती बी दिसत नव्हता. आज असं मला वाटलं की माझ्या पत्रकार मित्रांच्या पुढं आणि हे रयतेपर्यंत पोचावं, ज्या रयतेचे राजे या सातारा पर्यंत हा विषय पोहोचावा म्हणून मला आज हा विषय मांडावासा वाटला. जो प्रकार घडला पुतळा कोसळण्याचा, याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, कारण का तर ते म्हणजे नाही, कोण निषेध म्हणत असेल, कोण काही म्हणत असेल, पण महाराजांचा पुतळा कोसळणे म्हणजे निशब्द होण्याची गोष्ट आहे. आणि अक्षरशः म्हणजे खरं सांगतो, सोमवारपासून म्हणजे झोप कमी झाली माझी आणि मी रात्री जाऊन विचारतो, मी डायरीत लिहून नुसतं काय करणार आहे हे जे तुमच्या पुढे आज मांडतोय, किंवा मला वाटतंय आज जगातला सर्वात उंच पुतळा किंवा शिल्प हे सातारा जिल्ह्यात व्हावं. सातारा जिल्हा हा सातारा नावाने आहे, मात्र ही राजधानी आहे आमची. ह्या सातारचं नाव हे राजधानी जिल्हा म्हणून घोषित व्हावं आणि आमच्यासारख्याला अभिमान वाटावा. मी मुंबईसारख्या ठिकाणी गेलो, दिल्लीत गेलो तर कुठून आला तर आम्ही राजधानीतून आलो. हा एक वेगळा मेसेज जाईल. ह्याच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मिता आठवणी जोडलेल्या आहेत या राजधानी शब्दाबरोबर. म्हणून पहिली माझी मागणी आहे, वैयक्तिक मी आत्ता मागणी पहिली केली कलेक्टर साहेबांच्याकडं, की सातारा जिल्ह्याचं नाव हे राजधानी व्हावं आणि जिल्हा राजधानी असं नामकरण व्हावं, त्याचा प्रस्ताव तयार करावा, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र आम्ही देऊ. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे स्फूर्तीस्थान निर्मिती व्हावी. स्फूर्तीस्थान म्हणजे एक शिवाजी महाराजांची घोषणा जरी दिली किंवा जगदंबा जरी म्हटलं नुसतं, जय शिवराय जरी म्हटलं तरी अंगावर असे शहारे उभे राहतात. म्हणजे आजही आमच्या महाराजांचा वास आहे. मग हा वास असताना आमच्या जिल्ह्यात असं वेगळं काहीतरी स्फूर्तीस्थान उभं राहिलं पाहिजे, ही भावना 28 वर्ष माझ्या मनात घोळतीये. ती आज तुमच्या पुढे मी व्यक्त झाल्यानंतर माझं थोडं डोकं हलकं होणार आहे. स्फूर्तीस्थान उभारलं जावं. स्फूर्तीस्थान उभारत असताना या स्फूर्तीस्थानात जगातील सर्वात उंच पुतळा शिल्प उभारलं जावं. ही तीन प्रमुख मागण्या, म्हणजे याच्यात मुख्य दोनच मागण्या. सर्वात उंच, कारण का तर जगात PhD एका एका कौशल्यावर, एका एका गुणावर, आमचे अष्टपैलू राजे जे होते त्यांच्या एका एका गुणावर PhD करणारे माणसं या जगात आहेत. मग इथं एक वेगळं स्फूर्तीस्थान उभारलं जावं आणि त्या स्फूर्तीस्थानाची प्रेरणा माझ्या मनात तयार झालेली आहे, संकल्पना तयार झालेली आहे, म्हणून मी प्रेरक म्हणून पुढे आलेलो आहे.
एक शेतकरी पुत्र आहे. आमच्या शेतकऱ्याचा राजा म्हणून, रयतेचा राजा म्हणून, जनतेचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. आज त्या भावनेला धरून मी हे विषय घेऊन पुढे आलेलो आहे. हे विषय घेऊन पुढे येत असताना मी प्रेस नोटमध्ये मी लिहिलेलं आहे, हे काही माझ्या एकट्याचं संजय भगतचं काम नाही. ह्याच्यासाठी मला एक रुपया सरकारचा नको आहे. मी स्पेशली म्हटलंय, सरकारने एक रुपया द्यायची गरज नाही. आमच्या जनतेच्या राजाचा स्फूर्तीस्थान हे जनता कशा प्रकारे उभी करते आदर्शवत, हे आमच्यातून एक वेगळी प्रेरणा घेऊन आमची जनता ही उभी करेल. सरकारने एक रुपया द्यायची गरज नाही आम्हाला. फक्त ज्या परवानग्या आहेत त्या द्याव्यात. आम्ही त्या पद्धतीनं योग्य ते सर्व कागदपत्र आम्ही त्यांना सुपूर्द करू. त्याच्या ज्या कलेक्टरांच्याकडे आम्ही जी मागणी केली ह्याच्या प्रती आम्ही मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी, नामदार खासदार सॉरी खासदार श्री शरदचंद्रजी पवार, खासदार श्रीमंत उदयनराजेजी भोसले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रति या आमच्या मेल होतील, पोस्टाने जातील. हा विषय महत्वाचा आणि मूळ गाभा मी मांडलेला आहे.
आता या संदर्भात आपण जागेची मागणी कुठे केलेली दिसत नाही. निधीचं तुम्ही कोणाशी कन्सल्ट करून किंवा किती आपल्याला खर्च येईल त्या संदर्भात काय नियोजन आपलं?
आता विषय असा आहे, हा मी मगाशीच म्हटलं की हीच माझ्या मनातली जी कल्पना संकल्पना होती ती मी आज मांडतोय. आता सारी कायनात काम पे लग जाएगी. हे एक विषय एकदा जनतेपुढं आला तर आम्ही त्याच्यात लिहिलेलं आहे प्रेस नोटमध्ये. आम्ही पहिला टप्पा जो घेतोय हा आम्हाला अडचण वाटते आजही की परमिशनची, यासाठी आम्ही लाखो सह्यांचं निवेदन आम्ही सादर करू. पहिला मुद्दा हे आमचा पहिला टप्पा असेल. त्याच्यानंतर आमचे समन्वयक नेमले जातील आणि अतिशय महत्वाची म्हणजे समिती आम्ही गठीत करू, जी नाव दिलं आम्ही यांना श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे स्फूर्ती स्थान, ह्याची एक समिती गठीत केली जाईल आणि काम पुढं चालू होईल. तुमचे जे प्रश्न आहेत ह्याच्यावर आता विषय असा आहे, अतिशय म्हणजे तुमचा महत्वाचाच प्रश्न आहे आणि हा मला अपेक्षित होता. अतिशय महत्वाचा विषय आहे की
पर्टिक्युलर असं कुठलं स्थान आपल्या